नमस्कार बाळांनो, काल CETचं टाइम टेबल आलंय आणि आता टाइम टेबल हे नेहमीप्रमाणे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी येतं आणि यावर्षी पण आलं. पण यावर्षी CETच्या परीक्षेबद्दल काय झालं की दोन वेळा परीक्षा होणार हे डिक्लेअर केलेलं आणि आता ते टाइम टेबलमध्ये पण इंट्रोड्यूस केलंय. तर आता टाइम टेबल पाहिल्यानंतर फायदा कुणाला होणार हा विचार करावा लागेल. कारण कसं होतंय की दोन वेळा परीक्षा झाल्या, JEE पण येणार आहे मध्ये, NEET पण येणार आहे, काही विद्यार्थी दोन्ही ग्रुपचे असणार आहेत. मग त्यांना नेमकं मॅनेज कसं करायचं आहे, कशाला बाबा इम्पॉर्टन्स द्यायचा आहे, हे आता सध्या कळत नाहीये. प्लस अगोदर काय सांगितलं होतं की पहिला अटेम्प्ट कंपल्सरी आहे, सगळ्यांनी द्यायचा आहे, आणि दुसरा अटेम्प्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला द्यायचा असेल किंवा नाही. अजूनही त्याच्याबद्दलचं डिटेल ज्यावेळी फॉर्म भरायला चालू होतील त्यावेळी सगळ्या गोष्टी दिल्या जातील. पण मी म्हणेन की प्रत्येकानं दोन्ही एक्झाम्स द्याव्या, कारण का बेस्ट मार्क्स ज्याच्यामध्ये असतील ते घेऊन आपण पुढे जाणार आहे. हा, आता हे काय JEE सारखं नाही आहे की पहिला अटेम्प्ट जानेवारीत होईल, दुसरा अटेम्प्ट एप्रिलमध्ये होईल बोर्ड नंतर. म्हणजे मुलं काय असतात, पहिल्या अटेम्प्टला बऱ्यापैकी जी फ्रेशर असतात त्यांना कमी मार्क्स पडतात आणि जे ड्रॉपर असतात त्यांना जास्ती पडतात. आणि एप्रिल नंतर सगळे बोर्ड नंतर गेलेत, बोर्डचे पेपर झाला, अभ्यास झाला, त्यामुळे मार्क्स ठीकठाक पडतात. पण CETचं आता काय केलंय की दोन्ही पेपर्स आपल्या एक्झाम नंतर आहेत, त्यामुळे असं नसणार आहे की कोणी प्रिपरेशनच केलं नाही. बोर्डच्या पेपरला काही ना काही मुलं प्रिपेअर करणार आहेत आणि मग आपण कशा पद्धतीनं प्रिपरेशन केलं पाहिजे, कशा पद्धतीनं अनालिसिस केलं पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. ठीक आहे, तर टेंटेटिव्ह टाइम टेबल आलंय. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की सर ते टेंटेटिव्ह आलंय ना, मग ते कुठं फायनल आहे, मग ते चेंज पण होणार आहे. हा, नॉर्मली कसं असतं, टेंटेटिव्ह आलं म्हणजे हे बऱ्यापैकी फायनल होतं जर का मध्ये काही इव्हेंट झाले नाहीत तर. म्हणजे कसं असायचं, काही इलेक्शन इयर असतं बघा, मग त्यावेळी इलेक्शनच्या डेट डिक्लेअर व्हायच्या असतात. मग ते आता ह्या वर्षी तर काही इलेक्शन नाही आहे, म्हणजे त्यामुळे ते काय मध्ये डेट्स येणार नाही आहेत. दुसरी गोष्ट, काहीतरी चेंजेस होतात मध्ये, काहीतरी टेक्निकल इश्यूज वगैरे येतात, त्यामुळे थोडंफार हलू शकतंय. पण नॉर्मली हे जे काही टाइम टेबल आले हे सगळ्यांचं सेम असतं. हा, आता CET मध्ये काही घोळ होतात किंवा कुठल्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी केल्या जातात हे आपण त्यावेळी व्हिडिओ बनवू आणि त्या गोष्टी टाळल्या जाव्यात असं मला तरी वाटतं. तर आपण मुद्द्यावर येऊया आपल्या की CET. आता हे टेक्निकल एज्युकेशन मध्ये आपण येतोय, इथं दिलेलं आहे, सॉरी इथे आहे टेक्निकल एज्युकेशन, MHT CET आहे, pcm आणि pcb. तर पहिला अटेम्प्ट कोणाचा आहे, pcm वाल्यांचा आहे. किती तारखेला आहे बघा, 11 तारखेला, म्हणजे 11 एप्रिल, 11 एप्रिलला आहे. मग त्याच्यामध्ये आपली परीक्षा किती होणार, 15 मार्चच्या अराउंड होते. आता तुम्ही म्हणा 15 मार्च कसं रे बाबा, आधीच पेपर आहेत. बाळांनो, बाय फोकल आणि IT चे पेपर बघा शेवटी तिथं जातात. मॅक्सिमम विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये एकतर IT ला आहेत किंवा बाय फोकल आहेत. फक्त प्लेन मराठी किंवा लँग्वेज हिंदी वगैरे घेणारे विद्यार्थी तर कमी आहेत.
सो त्यांचा विचार केला असता पेपर त्यांचे शेवटी आहेत. मग मी 15 मार्च पकडला, अराउंड 25 डेज त्यांना मिळत आहेत maths वाल्यांना. ठीक आहे, एक्झाम नंतर हे सफिशियंट आहेत का? ऑब्व्हियसली सफिशियंट आहेत. तुम्ही मला सांगा पुरेसे नाही, तो 35-40 दिवस तरी पाहिजे होते. बाळांनो, हा पेपर अगोदर घेतल्यामुळे सेकंड अटेम्प्टला फायदा झालाय, ते बघूया. ठीक आहे, बायोच्या मुलांना फर्स्ट अटेम्प्टसाठी खूप चांगला चान्स आहे, कारण बायोचे विद्यार्थी कुठे आहेत? 21. आणखीन त्यांना एक 10 दिवस मिळाले, इथं विचार केला तर तुम्ही. ओके ओके, बायोच्या विद्यार्थ्यांना 21 मार्च म्हणजे काही झालं 35 डेज बायोच्या स्टुडंट्सना मिळतात. तर पहिला अटेम्प्ट जो काय बायोचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, ठोकायचं जोरात. का 35 डेज मिळणार आहेत, सफिशियंट आहेत, काही तिथं नुकसान नाही होणार आहे आणि अभ्यास करायला वेळ खूप मिळणार आहे. सेकंड अटेम्प्टसाठी बायोच्या विद्यार्थ्यांनी थांबू नका, खाली पाहूया आपण काय प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळे 35 डेज बायोसाठी आहेत, 25 डेज maths साठी असतात. maths साठी पुरेसे नाही आहेत, मान्य आहे मला, पण इतके पण कमी नाही आहेत की तुम्ही काहीच करू नाही शकणार. 25 डेज मध्ये सफिशियंट होऊ शकतं. 11वी 12वी, 12वीचं तर ऑलरेडी बोर्डला जाताना करून गेलेला आहे, कसा अभ्यास करायचा, काय टेक्निक वापरायचे ते ऑलरेडी मी सांगितलेले आहे, मागचे व्हिडिओ बघा. आणि दुसरं टेक्निक काय, इथं 11वीची रिव्हिजन करायला 25 डेज मध्ये म्हणजे एक 10 एक दिवसांमध्ये सफिशियंट होईल. आणखीन 10 दिवस 12वीची रिव्हिजन, राहिलेले 5 दिवस एक फास्ट रिव्हिजन करायचे आपल्याला, ती कशी असते बघू. सो क्लिअर, बायोच्या स्टुडंट्स असतील ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला 35 डेज मिळतात. आणि इथं का फर्स्ट अटेम्प्ट झाला, आता तुम्ही पाहिलं पण जर असेल ना की फर्स्ट अटेम्प्ट आणि सेकंड अटेम्प्टचे डेज बघून घ्या फक्त, की तुम्हाला थोडेसे डेज कमी दिसतील, कारण सेकंड अटेम्प्टला कमी विद्यार्थी बसतील असं अज्युम केलंच गेलं यांच्याकडून. मी म्हणेन की बाकीचे काय करतात त्याच्याशी घेणं देणं नाही, आपण आपलं बघायचं आहे. ज्यांनी ज्यांनी फर्स्ट अटेम्प्टला जाणार आहेत सेकंड अटेम्प्टला चला, बेस्ट ऑफ टूच पकडलं जाईल. ठीक आहे, मग सेकंड अटेम्प्ट आलो, इथं काय झालं बघा. आता सेकंड अटेम्प्ट पहिला कुणाचा ठेवला, बायोचा ठेवलाय. इथं सेकंड अटेम्प्टला पहिला पेपर pcb चा आहे, इथं पहिला पेपर pcm चा आहे. त्यामुळे pcb इथं ज्यांचा होतोय, समजा 26 ला झाला, इथं कधी आला 10th, म्हणजे अराउंड फक्त 15 डेज मिळत आहेत बायोच्या स्टुडंट्सला. आणि हा त्यांच्यासाठी आता डिसएडव्हान्टेज आहे. 15 दिवसामध्ये बायोचे स्टुडंट्स खूप काही नवीन प्रिपेअर नाही करू शकत आहे, काही झालं होणार नाही बाळांनो. ते तुम्ही काय म्हणाल की फर्स्ट अटेम्प्ट सर माझा थोडासा खराब गेला, अभ्यास केला नव्हता, मी सेकंड अटेम्प्टला अभ्यास करायला जातो, पण ते पॉसिबिलिटी कमी आहे. 15 दिवसात तुम्ही नवीन काय गोष्टी करणार आहे, फक्त काय रिव्हिजन आणि थोडे क्वेश्चन सोडवू शकताय. त्यामुळे सेकंड अटेम्प्टला जे काय बायोचे स्टुडंट चाललेत त्यांचं नुकसान नक्की होईल तिथं, कारण त्यांना स्पीड मॅच करणं होणार नाहीये आणि तेवढ्या दिवसांमध्ये नाही. फक्त तेवढंच आहे का? नाही, त्याच्यामध्ये लागणार NEET, हे लक्षात घ्या.
NEET चा पेपर लागणारच ना, NEET चा पेपर काय तुमचा पुढे जाणार नाहीये. चेक करा ना pcb कधी आहे, 10 आणि 11 दोनच दिवस दिल्यात. आता हे दोनच दिवसांमध्ये ते एक्झाम्स कसे घेणार आहेत, काय घेणार आहेत माहित नाही आपल्याला. म्हणजे अजून काय केलंय त्यांनी की बायोचे स्टुडंट्स कमी असतील 10 सेकंड अटेम्प्टला, इथं NEET चा पेपर मध्ये आहे, त्यामुळे सेकंड अटेम्प्ट काही झालं तर विद्यार्थ्यांनी बायोच्या असं थांबू नये. कारण इथं फर्स्ट अटेम्प्ट दिला 26ला, ऑब्व्हियसली CET सेलनं पण तोच विचार केला असणार आहे की इथं मुलांना जरासा वेळ मिळू दे, बायोच्या सेकंड अटेम्प्ट ते अडचणीत असणार आहेत, पहिला अटेम्प्ट व्यवस्थित दिला, 35 डेज दिलेत, आणि बाबा नंतर असेल त्यांच्यासाठी बाबा 40 दिवस पण मिळते, म्हणजे ज्यांचा 25 26ला पेपर असणार त्यांना आणखीन 4-5 दिवस मिळणार. मी पहिला अटेम्प्ट पहिल्या दिवसांचे सांगतोय. मग तिथं अभ्यास केल्यानंतर 15 एक दिवस मिळत आहेत, 15 एक दिवसामध्ये NEET चा पेपर द्यायचा आहे, म्हणजे आणखीन वेळ कमी झाला. म्हणजे फक्त pcb वाले जे काय CET ला चाललेत त्यांच्यासाठी अडचण कुठं की सेकंड अटेम्प्ट फक्त पहिल्या अटेम्प्टला काही गडबडींमध्ये चुका करणार आहेत किंवा थोडीशी भीतीमुळे पेपरला परफॉर्मन्स खराब होणार आहे, अशा विद्यार्थ्यांना फक्त एक नवीन अटेम्प्ट मिळणार. मध्ये अभ्यास करू काय शकतात नाही, खूप अभ्यास नाही होणार, 8-10 दिवस अभ्यास करणार, परत इथं NEET देणार, परत 2-4 दिवसांनी परत जातील. त्यामुळे सेकंड अटेम्प्ट बायोच्या विद्यार्थ्यांना खूप मोठी इम्प्रुव्हमेंट होणं शक्य नाहीये, क्लिअर सांग. मग आला आपला सेकंड अटेम्प्ट pcm वाल्यांचा 14ला, 14 एप्रिल. आता एक्झाम कधी झाले pcm ची बघायचं 19, म्हणजे मी 20 पकडतो आणि इकडे आले बाबा, म्हणजे परत त्यांच्यासाठी किती आहेत 25 डेज अराउंड मिळतात. पहिल्या अटेम्प्ट मध्ये पण त्यांना 25 डेज मिळत होते, सेकंड अटेम्प्टसाठी पण 25. इथं पण जर तुम्ही पाहिलं तर 14, 15, 16, 4 दिवसांचा आहे पिरियड. तिथं 4च्या 4 मध्ये 8 शिफ्ट घेणार आहेत का हे वगैरे ते आता सगळं नंतर. तुम्ही पाहिलं व्यवस्थित तर maths च्या फर्स्ट अटेम्प्ट सेकंड अटेम्प्टला 25 25 डेजचा गॅप मिळतोय. बायोच्या पहिल्या अटेम्प्टसाठी 35 आणि सेकंड अटेम्प्टसाठी 15 डेज जरी मिळाले तर तिथं NEET चा पेपरमध्ये लागलाय. तुम्ही म्हणा सर JEE सेकंडचा पेपर बाळांनो इथं कधी लागतोय, काय एक्झॅक्ट डेटा आणि डेट्स त्यावेळी येतील. पण मी सांगतो maths च्या मुलांना इक्वल चान्स दिलाय, सेकंड अटेम्प्टला त्यांना अभ्यास करायला 25 एक दिवस मिळत आहेत, त्यामुळे त्यांचं नुकसान अजिबात म्हणजे होणार नाही. त्यांना सेकंड अटेम्प्टला पण रिकव्हरी करण्यासाठी चान्स आहे. पण बायोच्या विद्यार्थ्यांना सेकंड अटेम्प्टला रिकव्हरी करण्याचा चान्स नाही, कारण डेज कमी आहे, परत मध्ये NEET लागले. क्लिअर आहे? त्यामुळं थोडंसं ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रॉपर प्लॅन करा. CET सेलनं पण अजून काय केलंय, फर्स्ट टाइम आहे आणि फर्स्ट टाइमला कमी मुलं सेकंड अटेम्प्टसाठी जातील, त्यामुळे डेज पण कमी दिलेत बघा, इथं वरती बघा की जास्त दिलेत.
पण मी सांगेन वैयक्तिक मत, पेपरच्या फीचा वगैरे काही विचार करू नका, सेकंड अटेम्प्टला चला, कारण जितकी मुलं बसतील ऍडमिशन पर्सेंटाईलवरच आहे. त्याच्यावरती मी नंतर बोलतो तुम्हाला की काय गोष्टी कशा फायदा होणार आहे. तोपर्यंत तुम्ही हे व्यवस्थित लक्षात घ्या, आपल्याला गॅप मिळालाय. बायोच्या मुलांनी पहिल्या अटेम्प्टलाच चला आणि सेकंड अटेम्प्टला वेळ कमी आहे, NEET चं प्रिपरेशनवर तुमचं फोकस असेल. आता बरेच विद्यार्थी आहेत की बाबा ज्यांचं ठरलंय बीएससी ॲग्री करणार आहेत, pharmacy करणार आहेत, ह्या गोष्टी सगळ्या तिथं चालतात. ठीक आहे, चला, thank you.